सुपरस्टार नागार्जुन यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. विरल भयानी पॅपराजी इंस्टाग्राम पेजवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. अनेकदा चाहते एअरपोर्टवर दिसणाऱ्या सेलिब्रिटीसोबत फोटो काढण्यासाठी उत्सुक असतात. काही चाहते आवर्जून आपल्या फॅन्स बरोबर फोटो काढतात, मात्र काही चाहते नाराज होतात आणि त्यांना फोटो काढण्याची संधी मिळत नाही. असाच एक व्हिडिओ नागार्जुन यांचा समोर आलाय, ज्या चाहत्याला चुकीची वागणूक मिळाल्याचं दिसते आणि हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे सध्या मोठ्या प्रमाणात नागार्जुन यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागला. एवढंच नव्हे तर नागार्जुन यांना माफी देखील मागावी लागली. नागार्जुन यांच्या भेटीसाठी एक दिव्यांग चाहता पुढे आला. त्यावेळी अभिनेत्याच्या बॉडीगार्ड्सनी त्याला मागे ढकलले आणि तो चाहता थोडासा धडपडल्याचं दिसून येतंय. नागार्जुन यांनी काही प्रतिक्रिया दिली नाही किंवा त्या चाहत्याची मदत देखील केली नाही. यावरून त्यांना टीकेचा चांगला सामना करावा लागला. अभिनेता धनुषही या व्हिडिओमध्ये दिसतोय. या प्रकरणी आता सुपरस्टारची प्रतिक्रिया समोर आली आहे. नागार्जुन यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत त्यांनी लिहिले, ही गोष्ट नुकतीच माझ्या समोर आली. असं घडायला नको होतं. मी त्या गृहस्थाची माफी मागतो आणि भविष्यात असं होऊ देणार नाही याची खबरदारी नक्कीच घेईन. सो एकूणच तुम्हाला या प्रकरणावर काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.